रात्रीच्या वेळी आईजवळ झोपलेल्या दोन वर्षाच्या चिमुकलीचं अक्षरशः शिर धडावेगळं झालं. असं काही घडेल याची पुसटशी कल्पनाही घरातील कुटुंबाला नव्हती. रत्नाबाई सतीश रुपनर वयवर्ष दोन असं मृत चिमुकलीचं नाव आहे. डांभुर्णी शिवारामध्ये असलेल्या एका शेतात मेंढपाळ उतरले. या ठिकाणी झोपडी टाकून परिवार वास्तव्यास आहे. उन्हाळा असल्यानं झोपडीच्या बाहेरच अंथरूण टाकून परिवारातील सदस्य झोपले. या दोन वर्षीय चिमुकली ही आईजवळ झोपली होती. मध्यंतरीच्या सुमारास हल्ला. सर्वजण गाढ झोपेत असताना मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास बिबट्यानं झोपलेल्या चिमुकलीला उचलून नेलं. जवळ झोपलेल्या आईला देखील काहीच चाहूल लागली नाही. बिबट्यानं जबड्यात धरून मुलीला उचलून नेत असताना मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकून आईला जाग आली. मात्र मुलगी न दिसल्यानं आईनं आरोळ्या मारल्या. मात्र तोपर्यंत बिबट्यानं चिमुकलीचं शिर धडावेगळं केल्यानं चिमुकलीचा मृत्यू झाला. दरम्यान सकाळी या चिमुकलीचा शोध सुरू केला असता तिचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत आढळून आला. याबाबत वन विभागाला माहिती देण्यात आली. घटनेनंतर वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करण्यासह बिबट्याचा शोध सुरू आहे.